मग माझ्या असं लक्षात आला की आता गाईचा आपल्याला असा उत्सव करायचा आहे, तर मी तिला एक ग्रामच्या सा तारा केल्या सोन्याच्या, पायाचे चांदीचे पैजण केले. मग तिला असं बड्डेच्या दिवशी ते चर होतं. आता कानात तिच्या होल पाडल्यानंतर सोना बी आम्ही कंटिन्यू दोन्ही गायांच्या केलं. हिचं नाव माऊली, तिचं नाव गीता असं.
आणि तो तिकडे बंटी म्हणून एक डॉग आहे, बंटी, त्याचा डोळा खराब झालाय. तर डोळा खराब झाला तर त्याचा आपण ऑपरेशन केला आणि आज तो व्यवस्थित आहे, व्यवस्थित आहे. हा पाहू शकता तुम्ही बंटी, त्याचा एक डोळा गेलाय, खराब झाला होता, त्यामुळे ऑपरेशन करून तो काढला आणि आज फिट आहे, व्यवस्थित आहे.
चालेल.
त्यांनी पन्नास रुपयात जमीन घेतली होती दोन एकर. तर त्या दोन एकरमध्ये आजीच्या नावाने आम्ही मंदिर बांधला. वडिलांची इच्छा होती, पिला का वडील म्हणायचा मला मंदिर बांधायचा, मंदिर बांधायचा. शेवटी वारकरी झाल्याच्या नंतर तो योग जुरून आला. <clears throat> जुरून आल्यानंतर मग आता मंदिराची दोन हजार चौदाला स्थापना झाली. तिथून
गोसेवा म्हणजे हीच ईश्वर सेवा.
हा गाईचा असा आपल्या घरात येण्याचा विषय झाला. आम्ही आळंदीला धर्मशाळा बांधली. त्या धर्मशाळेचा जवळजवळ दहा वर्षे टॅक्स टाकला होता. न महाराजांनी म्हटले का आता आपण या वेळेस रसिका हॉटेलवर जेवायला चला. मग रसिका हॉटेलवर गेल्या, जेवण करून बाहेर निघतो तर तिथे शा त्या मालकाचे माऊलीचे रथाची बैलं होती न त्यांच्याकडं कपिला गाय होती. ते बोलले काही त्रास असेल तर गाईचं दर्शन घ्या न गाईच्या कानात सांगा का आमचा जो त्रास आहे तू घे न मी पाच शनिवार तुला तुझा गोड तोंड करीन, चण्याची डाल ना गुल <clears throat> शंभर ग्राम शंभर ग्राम करून आणीन न तुझा पाच शनिवार मी उपास करून माझा त्रास तू घे. तर आम्ही त्या गाईचं दर्शन घेतल्यावर त्या बाहेर बी नाही निघालो तर गरम शोकचा फोन आला का तुम्ही माऊली कुठे आहे? ते बरं आम्ही असे असे चाकण रोडला आहे. तर चाकण रोडहून ते बोलले की आम्ही पुण्याला हडपसरला आहे, तुम्ही फटाफट शेगाव गजानन महाराजच्या तिथे या, आपण काय आहे ते करून टाकू. तिथे गेल्यानंतर आम्ही दोन लाख रुपये बरोबर नेले होते मी, परंतु ते बोलले दहा वर्षाचं तुम्हाला कशाला टॅक्स पाहिजे? तर मी बोललो माऊली आम्हाला याच्यातलं काही मार्गदर्शन तुम्ही आम्हाला सांगा. ते बोलता बारा साडेबारा किंवा तेरा हजार किंवा साडेतेरा हजार रुपये टॅक्स लागेल तुम्हाला एक वर्षाचा. तुम्ही तो चालू वर्षाचा टॅक्स लावून देतो ना तेवढेच माझे पकडा. तर आम्ही तीस हजार रुपये त्याला देऊन आलो. त्याही दुसऱ्या दिवशी टॅक्स लावला. तर दुसऱ्या दिवशी टॅक्स लावल्याच्या नंतर आम्ही माऊलीला बोलून आलो की आता आलो तर आम्ही अभिषेक केल्याशिवाय जाणार नाही घरी.
शेवटी माऊलीचा अभिषेक करण्यासाठी आम्ही पाठी जायचं तर आम्ही धर्मशाला आंघोळी केल्या, निघून आलो. शेवटी माऊली स्वप्नात आली की माझ्या मा इंद्राणीला तुम्ही काही भेट दिली नाही. मग शेवटी एक जोडीदारा घेतला ना, जाऊन आंघोळ करून आलो ना, माऊलीकडनं माफी मागवली. तर त्या दिवसापासून असं झालं, इकडं आल्यावर आमची भाशी लग्नाला होती, तर आमचे एक अशोक पाटील म्हणून मोठवाल गावचे आहेत, त्यांना सांगितलं की बाबा आमच्या भाषेचं लग्न करायचं आहे, की तुम्ही काहीतरी वर स्थल शोधून आणा. तर त्याही वितारा गाव म्हणून तिथं आनंद म्हणून, आनंद का नाव काही नाही माहिती, बे आनंदनी त्या वर आणले आमच्या. तर त्यांच्या घरी गेलो पत्रिका द्यायला, भाषेचं तर लग्न जमला, पत्रिका द्यायला गेलो तर माऊली मला तिथे दिसल्यावर माऊलीची भेट घेतली पहिले, खालून वरून सगळं बघत राहिलो. मी बोललो माऊली तुम्ही कशासाठी गाय घेतली? बोलतो बैलाला दूध पाजण्यासाठी. मी बोललो ही गाय मला द्या तुम्ही, तुम्हाला मी तुम्हाला दुसरी गाय घेऊन देतो. शेवटी गाय बघण्यासाठी त्यांना फिरलो खूप, पन्नास हजार पंचेचाळीस हजार रुपये सांगत. मग शेवटी ते बोलले की तुम्ही पंचवीस हजार देता ते पंचवीस हजार आम्हाला द्या ना, आम्ही आमच्या पद्धतीने गाय घेऊ. ही इताऱ्यावाल्यांची खरी आम्हाला लक्ष्मी आमच्या घरी प्राप्त झाली. आता काही लोकांची परेशानी असली तरी ती तिला पाठीवर हात फिरवला की ती त्रास झेलतो, तिच्या अंगावर घेतो. काही काही मुलींची लग्न जमत नाही, काही मुली उपास करतात, त्यांना मी मार्गदर्शन सांगतो. आपल्याला जसं आळंदीवाल्याने सांगितलं तसं आपल्याकडे येणारा त्रासात असेल त्यांना सांगितलं की त्यांचा त्रास असतो. तसे वंगणी गावचे <clears throat> फाशन गावच्या पुढे जागा होती त्यांची सत्तावीस एकर, त्याच्यात नऊ एकर त्यांच्या हिशाला होती. बी नऊ एकर त्यांच्या हिशाला असून त्या बिल्डरने ना लेखापट्टी घेताना ती हरप केली. मग ते भाऊ आपल्या मंदिरावर आल्या, त्यावेळेला इथं बदामाचं झाड होता. मग शेवटी त्या बदामा झाडाखाली बघतो तर टेन्शनमध्ये मी बोललो जा तुमचं एका महिन्यात काम होईल, तुम्ही गाईचं फक्त दर्शन घ्या ना, सांगा का आमचा त्रास तू घे, आम्हाला या त्रासातून बाहेर काढ. तर जवळजवळ आता त्यांना न्याय मिळाले आहे. तर अशी काही आमच्या गाईची परिचिती होत चालली.
आणि तिच्या मुलीचा पण अ, अ, काय सांगा ना, त्या मुलीबद्दल सांगा ना.
आले लक्षात असा. हां, त्या मुलीबद्दल असं झालं का जामनेरच्या बाबांनी आम्हाला मार्गदर्शन केल्याच्या नंतर ते म्हटले का तुम्ही एक गलास दूध दत्त महाराजांना दाखवा ना, भंडारा करत राहा, तुम्ही त्याच दिवशी करा, दुसऱ्या दिवशी येता शक्ती तुम्ही काला म्हणून देवाला करा, देव तुमच्या संगती उपास सोराला बसेल. हां, तर ती गाय गीता जयंतीच्या दिवशी जन्म झाला, तिचं नाव गीताच ठेवलं आम्ही, का गीता म्हणून आठवण राहावा गीता जयंतीची. तर या पद्धतीने मग आपल्या या गाईचा कपिला गाईचं दूध दाखवलं त्या वर्षाला ना, देवांचा कार्य आम्ही सुरू ठेवला. तर आपल्या घरच्याच गाईची देवाची काय कपिला गाईचं दुधाची जर इच्छा होती तर देवाने आमच्याकडनं ती पूर्ण करून घेतली. तर अशी ती माहिती आहे. तर त्यावेळेला मग माझ्या असं लक्षात आला की आता गाईचा आपल्याला असा उत्सव करायचा आहे, तर मी तिला एक ग्रामच्या सा तारा केल्या सोन्याच्या, पायाचे चांदीचे पैजन केले. मग तिला असं बड्डीच्या दिवशी ते चर होतं. आता कानात तिच्या होल पाडले नाही तर सोना बी आम्ही कंटिन्यू दोन्ही गायांच्या केले. हिचं नाव माऊली, हिचं नाव गीता असं.
नमस्कार.
नमस्कार, बोला ना.
अ, नाही तुम्ही देखील खूप सेवा करता प्राण्यांची, त्याबद्दल सांगा ना.
आपल्या इथं श्री दत्त मंदिर चिंचपाडा येथे आहे. आपण पाहू शकता गोसेवा होते, तशीच श्वानांची देखील सेवा होते. आणि इथं आपल्या इथं सगळे स्टे डॉग आहेत, फक्त ही जी आहे डॉबरमॅन एक ब्रीड आहे, बाकी सगळे जे स्टे डॉग म्हणजेच आपले गावठी कुत्रे आहेत. तुम्ही पाहू शकता इकडं एकदम आनंदात म्हणजे इथं दत्त मंदिर येथे आहे, ते वावरत आहेत. आणि
त्यांची तुम्हाला पण खूप आवड आहे.
अतिशय म्हणजे प्रेमाळू आणि मायाळू त्यांचा स्वभाव आहे. कुठल्याही मुलांना त्रास देत नाही आणि कसल्याही प्रकारचा मुलांना त्रास दिला नाही कुठल्या कुत्र्यांनी. आणि तसंच मुलं देखील त्यांना प्रेम करत असतात. लहान लहान मुलं त्यांच्या खेळतात त्यांच्यासोबत आणि माया लावतात. कोण घरातनं चपाती आणून टाकणं मंदिरावर कुत्रे आहेत म्हणून, आणि तसेच बिस्किट वगैरे त्यांना घेऊन येतात. खूप शांत स्वभावाचे आमचे श्वान आहेत दत्त मंदिर येथे.
तुम्हाला पण खूप आवड आहे त्यांची ना, सेवा करायला खूप आवडते त्यांची.
हां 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 सेवा करायला खूप आवडते. दररोज त्यांना दहीभात आणि त्यांची पॅडिगिरी वगैरे जे असतं डॉग फूड ते त्यांना आपण देत असतो.
अ, तुम्ही ना ज्याप्रमाणे आजारातून पण बरेचसे श्वानांना बाहेर काढले, त्याबद्दल सांगा ना.
त्याबद्दल असं सांगायचं का हिचं नाव जे आहे जोया, हिला एक दोन वर्ष अगोदर डिस्टेम्पेअर म्हणून एक आजार झाला होता. त्यातनं आपण एक साडेचार महिने ॲडमिट ठेवून एन जी ओमध्ये, त्यानंतर ही सुधारली. पॅरालाइज जसं होतं ना डॉग त्या पद्धतीचं, तरी मागचा जो भाग आहे तिचा तो अजून पण व्यवस्थित नाही, पण चालते आणि राहते. आणि तो तिकडं बंटी म्हणून एक डॉग आहे, बंटी, त्याचा डोळा खराब झाला आहे. तर डोळा खराब झाला तर त्याचा आपण ऑपरेशन केला आणि आज तो व्यवस्थित आहे, व्यवस्थित आहे.
राजाची बी
हा पाहू शकता तुम्ही बंटी, त्याचा एक डोळा गेला आहे, खराब झाला होता, त्यामुळे ऑपरेशन करून तो काढला आणि आज फिट आहे, व्यवस्थित आहे.
चालेल. नमस्कार.
नमस्कार.
माऊली, तुमची पूर्ण ओळख द्या.
आमची वल्लग असे आहे, आमच्या वडिलाच्या आईचं नाव अनुसया होता, वडिलाचं नाव, आजोबाचं नाव कालू, अनुसया कालू तरे. हे वडिलाला जन्म दिला ना ते देहांत परिचित झाले. त्याच्यानंतर आजोबांना मुलगा नसल्याच्या मुला आजोबांनी तो दत्तक घेऊला, म्हणजे मुलीचा मुलगा वाढवला. मुलगा वाढवल्याच्या नंतर ही प्रॉपर्टी आजोबांची सर्वे नंबरची अकरा ना बारा सर्वे नंबरची ते सतरा सर्वे नंबरची आजोबांनी मुलींनी पैसे दिले होते. त्या पैशाने पन्नास रुपयात जमीन घेतली होती दोन एकर. तर त्या दोन एकरमध्ये आजीच्या नावाने आम्ही मंदिर बांधला. वडिलांची इच्छा होती, पिला का वडील म्हणायचा मला मंदिर बांधायचा, मंदिर बांधायचा. शेवटी वारकरी झाल्याच्या नंतर तो योग जुरून आला. <clears throat> जुळून आल्यानंतर मग आता मंदिराची दोन हजार चौदाला स्थापना झाली. तिथून आपला हरिनाम सप्त्याचा कार्यक्रम सुरूच आहे. मी वडिलाला जरी इकडे तिकडे भाऊ नव्हत्या, बी अतिशय आशिल्याचे बी प्रेम देत होती, चिचपाड्या बी देत होती. अगदी जीवाभावानी वडिलाच्या सगळी भावंडा राहिली, चुलत्या बिलत्यांची मुलं, अशी मामांची मुलं, अशी चांगल्या पद्धतीने वडिलांनी पंच्याहत्तर वर्षाची चांगलं जीवन जगला. बोलता बोलता वरी रात्री माझ्याशी बोलला का जर मी एवढे वर्ष जगले आणि लॉकडाऊनमध्ये जर तुला जर माझा जर काही रिपोर्ट मिळाला ना, तो जर तुला रिपोर्ट त्याही सांगितला की ही बिमारी ना, जर मला देह तुझ्या ताब्यात न दिला तर मला पंच्याहत्तर वर्षे जगून काही उपयोग नाही. मला आत्ताच्या आता डिस्चार्ज घरी चलो. घरी चलो तर वडील आले रात्री, जेवण बिवण केलं, माझ्याशी बोलले. दहा वाजता सकाळी वापस दम्याचा त्रास झाल्याच्या मला सकाळी सात वाजता देह ठेवला. म्हणजे बोलता बोलता वडील निघून गेले. त्याच्यानंतर वडिलाला असं वाटलं का माझ्या अगोदर तुझी आई वाढेल. मी बोललो आईला वाढेल असं काही विचार करूच नको, कारण जो भाषा बोलला होता का मी पोसन तुला, मी बोललो तो त्याच्या आईवडिलाला पोसू शकत नाही तर तुला कधी पोसेल. हे शब्द बोललो, पाया पडलो, निघून आलं. ते सकाळी फक्त तो वडिलाची तब्येत बिघडली, मी इकडनं जशा देह ठेवला म्हणजे हॉस्पिटलला पोचत पोचत देह ठेवल्यानंतर मग आई एक वर्ष एक महिन्यानी आईने जवळजवळ दत्ता जयंतीचा कार्यक्रम उरकल्यानं देह ठेवला. जो सात दिवसाचा कार्यक्रम करत होतो तो आठ दिवसावर आणला. का आईची जर इच्छा असेल किंवा देवाची इच्छा असेल का माझा काला होत नाही, तर जेव्हा सुरुवातीला मंदिर बांधला त्यावेळेला असं झाला का आम्ही दत्त जयंतीलाच भंडारा करत होतो. एक जामनेरचे बाबा आहेत, त्यांनी माझ्याकडे येण्याचा संकल्प केला की माऊली तुम्हाला शब्द दिले, मी येतो कल्याणमध्ये, तुम्ही मला स्टेशनला घ्यायला. ते आले ना, आम्ही राहत होती इथं समोर रूमच्या समोर बसल्या, सांगितले देव या दिशाला उभा बसायला येईल विश्रांतीला, इकडं औदुंबाचा झाड पाहिजे. तर ते औदुंबाची जी झाडं आहेत ही न लावताना ऑटोमॅटिक सगळी देवाच्या कार्यासाठी हजर झाली. मी त्या बाबांचा एक शब्द होता की बाबा तुझा काला करतो तर पोचत नाही जेवण भंडाऱ्याचा. मग मी बोललो बाबा मला मार्गदर्शन करा. मग ते मला मार्गदर्शन केलं की देव त्या दिवशी ॲक्च्युली उपास धरून असतं, तर तुम्ही नवरा बायको त्याच दिवशी भंडारा करा, तुम्ही देवासाठी उपास करा. देवाच्या संगती दुसऱ्या दिवशी आठव्या दिवशी तुम्ही उपास सोडा, बी येता शक्ती पाच पोरांना का ना जेवायला घालत की तुम्ही काला करा. मग तिथनं अखंड हरिनाम सप्त्याचं नाव देऊन आपण कीर्तन ठेवून कार्यक्रम करायला लागलो. असं
नक्कीच हा आई वडिलांचा वारसा तुम्ही चालवताय पुढे.
हा चालू होता. म्हणजे आईवडिलांना जनाबाई गणपत तरे ही अशी आईवडिलांची वल्लक होती. अनुसया कालू तरे ना आजोबांनी दत्तक घेतला भागुबाई तात्या म्हात्रे, अशी ही वल्लक आहे घराण्याची असा.
आणि या मंदिरचा इतिहास बघितला ना तर तुम्हीच देखील सांगा नक्की अ, कशा प्रकारे तुम्ही सर्व मंदिर बांधण्याची मेहनत घेतली सर्व काय.
हां. तर मग वडिलांना असं वाटलं की मी एकटा बांधेन मंदिर. मी वडिलांना एका महात्म्याने मार्गदर्शन केलं भूमिपूजनला आल्यावर का तुम्ही पाच लोकांकडून स्वतः मागून घ्या, जशी मग दा गाणगापूरला माधुगिरी मागता या हिशोबाने तुम्ही पाच लाख पाच जणांकडून यथाशक्तीने मागा, म्हणजे तुमचा तो अहंकार आहे की मी बांधला यो निघून जाईल. मग वडिलांनी तशी पाच लोकांकडून मदत घेऊन असा यो सगळ्यांच्या वतीने मंदिर सार्वजनिक बांधल्याच्या संकल्पाने मंदिराला स्थापना झाली. देवाचं कार्य देवा करून घेतो. प्रत्येक पौर्णिमाला आपला हवन असतं, म्हणजे वर्षाचे बारा महिने आपला देवाच्या कृपेने. आता आम्ही चार भावंडा च्या पा चार बहिणी म्हणजे पाच भावंडा टोटल, आम्ही दोन भाऊ आमचे वाढले. असे वडिलाला आईवडिलाला आम्ही आठ नऊ जण भावंडा बी एका मताने वागलो ना, एका मताने खांद्याला खांदा लावून संसार इथपर्यंत आणला. जसं माझ्या माझ्या मोठ्या बहिणीने जेवढा मेहनत घेतली, जे वाढले त्या भावाने मेहनत घेतली या घराण्यासाठी ना, मग माझ्या हातात दिला. माझ्या हातात दिल्याच्या नंतर मी आतापर्यंत देवाच्या कृपेने, माझ्या गुरुच्या कृपेने, गुरुवर माझा शांताराम बाबा गुरु आहे, ते माझ्या पाठीवरनं हात फिरवल्यावर माझी जशी मुलगी हातातनं गेल्या, मी जीवनावर त्याग केला. तिचं नाव नाजुका नरेश तरे. मी जशी मुलगी माझी देह ठेवला सात वर्षाच्या नंतर जन्माला आल्यावर, तसं मी त्याग केला की म्हटलं आता आपल्याला या मार्गातून बाहेर निघायचा. तर खरोखर ही माझ्या गुरुची माझ्यावर एवढी कृपा झाली. सदानंद बाबा आमच्या व- भावावर कृपा केली, त्या भावाचा आमच्या नस फाटला होता खरोखरी. मी बाबांच्या कृपेने त्यांना बोलता बोलता दोन मुलं झाली जन्माला. सगळ्यात पहिले मुलीच होत्या जन्माला, मी दोन मुलं झाली ना म्हटलं मी उद्या मेलो तरी चालेल, आता मी मुलं माझी डोळ्यांनी बघितली, मला आता तुझ्या पदरी सोडून जातो, तू राहशील तिथेशा मी येईन. मग शेवटी आमचे चुलते होते काय एकनाथ म्हात्रे म्हणून, त्यांनी सांगितलं तू काही टेन्शन घेऊ नको, तुला काय लादी लागतो आपल्या साईटवरनं घेऊन ये.
तेही त्यांना मदत केली ना. इथे रूम बांधल्याच्या नंतर ते राहू लागले. आम्ही दोघं भावंडे येऊन राहिले, दोन भाऊ गावात राहिले. ते येत यथाशक्ती जसं ते राहिलं तसं परिपंचमध्ये आम्ही दिवस काढले. दिवस काढता काढता आम्ही या स्टेटला आता पोचलो. आलं का लक्षात? तसंच मग इथं राहायला आल्याच्या नंतर आता भाऊ तर राहायला माझ्याच जोडीला आला. बी मला घरभरणी करायची तर एक भरजी, सुनील भरजी म्हणून होते, ते बोलले मी सगळा तुला वास्तुशांतीला सामान आणतो, तू पैशाची काहीही टेन्शन घेऊ नको, मला दक्षिणासुद्धा देऊ नको, मी तू चांगल्या पद्धतीने वास्तुशांती करून सुख समृद्धीने तुझ्याकडं लक्ष्मी नांदो. या पद्धतीने त्यांनी ना दक्षिणा घेताना ना काय माझ्याकडनं घेताना केलं. मग लास्टला शेवटी वेगळा निघायचा आहे म्हणून माझ्या माऊलीला टेन्शन झाला. तर सगळी लोकं येतील आपल्याकडे, अशी बारीक मोठी भांडी नाही नवीन. एक पाटील बाबा म्हणून रंजना यशवंत म्हात्रे आहे, याही दोघाही गाडीवर गेले आणि सांगितलं तुझी तू पूजा चालू कर. ए एका साईडने ते एक चार पाच टोपं आणली आम्हाला ना, आम्हाचा संसार लावला. माऊलीला सांगला तू काही घरातनं नाही घेताना मी संसार करायची माझी ताकद आहे, तू काही टेन्शन घेऊ नको. मी अशा पद्धतीने मग मला त्या मुलीच्या पाठीवर तीन मुलं झाले, योगेश तरे, हर्षल तरे, सुजित तरे. मग त्या भावंडांना सांगितले ही तुमची बहीण होती, जसा मी बदल केला तसं तू तिच्या जर आत्म्याला शांती लागावा असं तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही नक्कीच बदल करा. मी माझी तशी मुक्ताई म्हणून पोरगी होती, माझ्या हातातनं निघून गेली. तिची आठवण म्हणून जीवनात मी बदल गेली.
धन्यवाद. पण तुम्ही आजही तो हरिनाम सप्ताह जपताय हो.
हा, तिच्या नावाने मी हे सगळं जीवनाचा त्याग केला. आता माझ्या मुलाला झाली मुलगी आणि माझी पोरगी वापस जन्माला, तिचं नाव येदाची हर्षल तरे.
चालेल
मी घरोघरी जीवनाचे टोकर गाऊन मी सगळ्या भावंडांचा सगळा टाकटीक करून तशी माझी चुलती नागूबाई नाना तरे ही वारकरी होती जीवनात, तिची काही पुण्य मला मिळाली, तिचा आशीर्वाद मला लाभला. ती येलो येली सांगायचं पोऱ्या असा जायचं तसा. मी तिची एक मला आठवण राहिली की तिने जीवनामध्ये तिच्या कार्यासाठी आम्हाला त्र्यंबकेश्वरला नेले. निलेश कृष्ण मस्करनी की माझ्या आजीच्या नावाने तुम्ही विधीला बसा. ती विधी केल्याच्या नंतर थोडा थोडा माझ्या जीवनात प्रगती होत गेली.
चालेल.